हे बघा, मी कालपर्यंत भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडत होतो. आता मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि माझे नेते ज्यांनी मला या राजकीय जीवनामध्ये पुनर्जन्म दिला, या राज्याचे कामाचा माणूस, या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या बाबतीत जर कोणी चुकीच्या पद्धतीनं महायुतीचं जरी सरकार आपलं असताना सुद्धा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या वरिष्ठ नेते एकत्र या सरकारमध्ये काम करत असताना खासदारपदी असणाऱ्या जबाबदार व्यक्तीने आपल्याच सरकारमधील एका पक्षाच्या प्रमुख नेत्याबद्दल असं स्टेटमेंट करणं हे योग्य नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं आणि मी माझी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली.
पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तुमची लढाई मूळ भाजपसोबत असणाऱ्या राष्ट्रवादीची, कारण एकच तेवढा पक्ष आहे जो तुम्हाला टफ देऊ शकेल.
हे बघा, पुणे आणि पिंपरी चिंचवड एवढ्या मोठ्या लेवलला बोलायला मी काय एवढा मोठा नेता नाहीये. मी कार्यकर्ता म्हणून माझी लढाई आहे आणि एका कार्यकर्त्याच्याच चौकटीतले प्रश्न मला तुम्ही विचारा. मी खरंच लहान कार्यकर्ता आहे.
कालही तुम्ही एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता ज्याच्यामध्ये चंद्रकांत दादा तुमचं मुख्यमंत्र्यांशी बोलणं करून देत होते फोनवर, तर तो व्हिडिओ कधीचा आहे, काय आहे आणि तुम्ही तो काल का पोस्ट?
तो व्हिडिओ ज्या दिवशी चंद्रकांतदादा पाटील यांना राजकारणात पुनर्जन्म भेटला, मी माघार घेतल्यामुळे त्या दिवशीचा आहे.